नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी शर्मिला कदम अवचार आपल्या Sharmila Spandan या यूट्यूब चॅनलवरती आपले खूप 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 स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासमोर आदरणीय कवी सुरेश भट यांची कविता सादर करते. कवितेमध्ये कवीने जे लिहिलंय त्याचा अनुभव थोड्याफार फरकाने का होईना आपल्या सगळ्यांनाच आला असावा असं मला वाटतं. अतिशय सुंदर अशी रचना आहे कवी सुरेश भट यांची, जी मी आज तुमच्यासमोर सादर करते. कवितेचं शीर्षक आहे मी कुणाला कळलो नाही. मित्र कोण आणि शत्रू कोण, मित्र कोण आणि शत्रू कोण, गणित साधे कळले नाही. मित्र कोण आणि शत्रू कोण, गणित साधे कळले नाही. नाही भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही. नाही भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही. सुगंध सारा वाटीत गेलो, सुगंध सारा वाटीत गेलो, मी कधीच दरवळलो नाही. ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही. ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही. केला सामना वादळाशी, केला सामना वादळाशी, त्याच्यापासून पळालो नाही. सामोरा गेलो संकटांना, सामोरा गेलो संकटांना, त्यांना पाहून वळलो नाही. पचवून टाकले दुःख सारे, पचवून टाकले दुःख सारे, कधीच मी हळहळलो नाही. आले जीवनी सुख जरी, कधीच मी हुरळलो नाही. कधी न सोडली कास सत्याची, कधी न सोडली कास सत्याची, खोट्यात कधीच मळलो नाही. रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच, रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच, पण मी कुणाला कळलोच नाही, मी कुणाला कळलोच नाही. कविता आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.